Paris Olympic 2024 मधील स्पर्धक नादा हाफेजची सध्या जगभर चर्चा सुरू आहे, कारण ती 7 महिन्यांची गर्भवती आहे आणि नुकतीच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळली. 26 वर्षीय nada Hafez fencing म्हणजेच तलवारबाजी करते. पोटातल्या बाळासह तिने ऑलिम्पिकमध्ये सुरुवातीच्या स्पर्धांमध्ये विजयी सलामीही दिली आणि अंतिम 16 स्पर्धकांमध्ये स्थान मिळवलं. मात्र त्यानंतर तिला पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर इंस्टाग्राम पोस्टद्वारे नादाने ती गर्भवती असल्याचं जाहीर केलं. तिची ती पोस्ट आणि खेळतानाचे फोटो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. nada Hafez आहे तरी कोण पाहूयात. nada Hafez 26 वर्षीय आहे आणि ती कैरोची रहिवासी आहे. कैरो विद्यापीठातून तिने वैद्यकीय शिक्षण घेतलं आणि तिथेच पीडियाट्रिक विभागात कामही केलं. नादा लहान असताना जलतरण स्पर्धातही सहभागी झाली आणि राष्ट्रीय पातळीवर जिम्नॅस्टिकमध्येही ती खेळली आहे. पण वयाच्या 11व्या वर्षी ती तलवारबाजीकडे वळली. तलवारबाजीच्या सेबर प्रकारात गेल्या दशकभर ती इजिप्तचं प्रतिनिधित्व करते. पॅरिस ऑलिम्पिक नादाचं तिसरं ऑलिम्पिक होतं. आई जगातील सर्वात महान योद्धा असते हे वाक्य आपण ऐकलं आहे, पण याची प्रचिती नादाचा संघर्ष पाहिल्यावर होते. तिच्या या पराक्रमाला अख्खं जग सलाम करतंय.